इथे आपण अळूसाठी जी लागणारी चिंच आहे ती फुगत घालून ऑलरेडी घेतलेली आहे. त्यानंतर हे आता आपण गूळ किसून घेतलेलं आहे. आपली काल जी आणलेली कणसं होती ती पण आपण उकडून घेतलेली आहेत ऑलरेडी. याच्यामध्ये आपण शेंगदाणे पण उकडून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपण जे छोले चणे पण उकडून घेतलेले आहेत. फोडणीसाठी जे लागणार आहे कांदा, लसूण आणि त्यानंतर आपण टोमॅटो कापून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये कांदा घालून घेतोय फोडणीसाठी म्हणून. जो आपण चिरलेला संपूर्ण कांदा आहे तो त्यामध्ये आपण घालणार आहोत. आता पर्यंत आपण ते शिजवून घेणार आहोत. तर हे सगळं मिक्सअप करून घ्यायचं आहे व्यवस्थित, एकजीव झालं पाहिजे, कारण कणसं आहेत त्यामुळे थोडा वेळ लागतो, व्यवस्थित चमचा फिरत नाही आहे किंवा त्याच्यामुळे व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे.
पंधरा मिनिट.
तर मित्रांनो, आपण अळूवडी बहुतेक वेळा खाल्ली असेल किंवा ऐकली असेल, घरामध्ये बनवली जाते, पण आज आपण अळूवडी नाही तर अळवाचं फतफत बनवणार आहोत, ते म्हणजे मालवणी पद्धतीमध्ये. तर आजचा व्हिडिओ जो आपला आहे तो मालवणी पद्धतीमध्ये अळवाचं फतफत कसं बनवतात त्याच्या संदर्भात आहे. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवणी स्वर्गाच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे मालवणी पद्धतीमध्ये अळवाचं फतफत कसं बनवतात याच्या संदर्भात आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन कोण आला असेल तर लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. भेटूया व्हिडिओच्या एंडिंगला. तर इथे माझे पप्पा आहेत आणि ते अळवाच्या जे पानाचे देठ आहेत ते साफ करतायत. आणि या अळवांपासून आपण काय बनवणार आहोत तर आपल्या सगळ्यांचा फेवरेट आणि मालवणी लोकांचा फेवरेट अळवाचं थपथप जे म्हणतात ना, ते आपण उद्या बनवणार आहोत आणि त्याचा संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती बनवणार आहोत. तर नवीन कोण आलं असेल ना तर लगेच आधी पहिला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर आणि छान छान व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. तर आता आपण आलो आहे किचनमध्ये आणि किचनमध्ये बघूया काय काय आहे ते. इथे या टोपामध्ये आहे गरम गरम वाफा येत आहेत शेवग्याची भाजी, म्हणजे शेगलाची भाजी मालवणी भाषेमध्ये. आणि या टोपामध्ये आहे, बघूया काय आहे ते, गरम आहे, थोडे पक्कड घेतो, वाटाण्याची उसळ. आणि इथे आहे आंबोळ्या, सगळ्यांच्या फेवरेट आंबोळ्या. कोणाकोणाला आवडतात ना कमेंट्समध्ये मला नक्की सांगा, मला नक्कीच जाणून घ्यायला आवडेल. मित्रांनो, आज आहे जन्माष्टमीचा दिवस. तर कोकणामध्ये बहुतेक घरांमध्ये शेवग्याच्या शेंग पाल्याची भाजी किंवा काळ्या वाटाण्याची उसळ आणि आंबोळ्या या गोष्टी बनत असतील. जर तुमच्याही घरात बनत असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर अळवामध्ये पण दोन प्रकार असतात, एक असतं ते पांढरं अळू असतं आणि एक असतं ते काळं अळू. तर हे काळं अळू आहे, आपल्या इथे पांढरं अळू जे आहे ते कोकणामध्ये फार कमी प्रमाणात खाल्लं जातं. तसंच काही काही जे अळू असतं त्याला खाज पण उठते, तर त्या सगळ्या गोष्टी तपासूनच नंतर अळवाची भाजी केली जाते.
तर मित्रांनो, आता अळू ओळखायचं कसं हे पण तुम्हाला सांगतो. मगाशी मी सांगितलं दोन प्रकारचं अळू असतं. तर हे जे आहे तर त्याचे देठ आहेत ते साधारण असं चॉकलेटी किंवा लाल आहेत आणि जे पांढरं अळू असतं त्याचं जे देठ असतात ते पूर्णपणे पांढरे असतात किंवा हिरव्या रंगाचे पण देठ असतात त्याचे. ही आमची मांजर आहे, तिचं नाव आहे टीटी. आणि दोन तीन दिवस असे वांदे आहेत की मासेमारी धंदा बंद असल्यामुळे, म्हणजे वादळी वातावरण आहे त्याच्यामुळे कोण बाहेर जात नाही, त्याच्यामुळे तिचे मासे खाण्याचे जाम वांदे झालेले आहेत. हळूहळू आपण स्टेप बाय स्टेप जातोय. तर आता बघा, आपण जी अळूची पानं आहेत ती स्वच्छ धुवून घेतोय, कारण त्याच्यावरती कीड वगैरे असू शकते. प्रत्येक पान हे सेपरेट करूनच धुवावं लागतं, नाहीतर मग एखाद्या पानामध्ये जर ती पानं मोठे असल्यामुळे किडी वगैरे राहण्याचे चान्सेस जास्त असतात. त्याच्यामुळे आपण ही पानं व्यवस्थित पहिली स्वच्छ धुवून घेतोय आणि स्टेप बाय स्टेप आपण सगळं बघणार आहोत. याच्यामधून कोणकोणते मसाले वापरले जातात, कसा कशी रेसिपी आहे अळूच्या थपथप्याची, ही संपूर्ण रेसिपी आज आपण या आपल्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर कुठेही जाऊ नका, अजिबात स्किप करू नका, जेणेकरून एखादी मोमेंट तुम्हाला चुकेल आणि जी मोमेंट महत्त्वाची असेल ते तुम्हाला चुकेल. मित्रांनो, हे जर अळू आपण कापल्यानंतर धुतलं असतं तर मग हाताला खाज उठली असती, म्हणून हे आपण अखंड पानं जी आहेत ती पहिल्यांदा धुवून घेतोय. या टिप्स तुम्ही फॉलो करा, नक्कीच एक चांगली रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचेल अशी अपेक्षा करतो आणि व्हिडिओ कंटिन्यू करतो. इथे आपण अळूमध्ये अजून काही गोष्टी ॲड करणार आहोत. त्यामध्ये आहे या शेंगा आहेत भुईमुगाच्या, त्या बाजारातून आणल्यात आम्ही, आणि ही मक्याची कणसं त्यामध्ये ॲड करणार आहोत. त्याच्यामुळे एक वेगळा फ्लेवर त्याला येईल आणि खूप आपलं अळू जे आहे ते एकदम सुबक बनेल. तर इथे आपण बघू शकता की अळू जे आहे ते चिरायला आता चालू केलं आहे मम्मीने. अशा प्रकारे हातामध्ये पकडून अळूची पानं ती चिरली जातात आणि असं काय नाही की ठराविक शेपमध्ये कापली पाहिजे, थोडंसं बारीक असेल तर एकदम मस्त होते aluchi bhaji. तर आता आपण पहिली पानं कापून घेणार आहोत. आपल्याकडे बघा एवढी टोपभर पानं आहेत आणि इथे जे डेट आहेत ते बादली भरलेली आहे पूर्ण त्या डेटांनी. तर आता हळूहळू प्रोसेसकडे जाऊया. मगाशी आपण आंबोळ्या ज्या बघितल्या होत्या त्या थोड्याशा शिल्लक आहेत, म्हणून आता आपण इथे अजून आंबोळ्या बनवतोय. तर या आंबोळ्या आता आपण परतून घेतोय. याच्याकडे बारीक लक्ष ठेवलं पाहिजे की कोणत्या टायमिंगला परतायला पाहिजे किंवा अजून शिजली पाहिजे. इथे आपण अळूसाठी जी लागणारी चिंच आहे ती फुगत घालून ऑलरेडी घेतलेली आहे, जवळपास एक ते दोन तास ही फुगत घातलेली आहे. त्यानंतर हे आता आपण गूळ किसून घेतलेलं आहे. आपली काल जी आणलेली कणसं होती ती पण आपण उकडून घेतलेली आहेत ऑलरेडी. याच्यामध्ये आपण शेंगदाणे पण उकडून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपण जे सोले चणे पण उकडून घेतलेले आहेत. फोडणीसाठी जे लागणार आहे कांदा, लसूण आणि त्यानंतर आपण टोमॅटो कापून घेणार आहोत. तर आता आपण फायनली टोप ठेवलेला आहे आणि आता आपण अळूच्या रेसिपीला चालू करतोय.
आपण पहिलं तेल घेणार आहोत. प्रत्येकाने आपापल्या प्रमाणानुसार ते तेल घ्यायचं आहे. तर पहिलं आपण तेल घेतोय. त्यानंतर आपण घेतला आहे कांदा, लसूण, टोमॅटो. इथे पण बारीक चिरलेला कांदा आहे, इथे गूळ आहे, इथे हे मगाची चिंच आपण भिजत ठेवली होती ती चिंच आहे. आता आपण त्यामध्ये पहिले टाकतोय मोहरी, कारण फोडणी द्यायची महत्त्वाची असेल तर त्याला मोहरी खूप महत्त्वाची आहे, म्हणून पहिले आपण मोहरी घेतोय. आणि हे आपण अळू मित्रांनो पंधरा माणसांसाठी बनवतोय, तर प्रत्येकाने आपापल्या हिशोबाने हे मसाले किंवा बाकी सगळे कांदे किंवा टोमॅटो असेल, लसूण असेल, गूळ असेल, हे सगळ्या गोष्टी तुम्ही वापरू शकता.
चडचड.
पण पहिलं आपण त्यामध्ये लसूण घालून घेतोय. लसूणाचं प्रमाण बघा मित्रांनो किती आहे, कारण हे पंधरा माणसांसाठी असल्यामुळे थोडी आम्ही जास्त प्रमाणामध्ये लसूण वापरतोय. मस्तपैकी परतून घ्यायची लसूण. त्यानंतर आपण त्यामध्ये कांदा घालून घेतोय फोडणीसाठी म्हणून. जो आपण चिरलेला संपूर्ण कांदा आहे तो त्यामध्ये आपण घालणार आहोत. आता चिरून घेतला होता तो पण आपण त्यामध्ये घातलाय आणि मस्तपैकी ते मिक्सअप करणार आहोत. आणि कांदा थोडासा शिजेपर्यंत, म्हणजे थोडासा लाल होईपर्यंत आपण ते शिजवून घेणार आहोत. आता एक दोन ते तीन मिनिटं आपण तो कांदा जो आहे तो वाफेवरती शिजवायला ठेवला आहे. जास्त वेळ ठेवायचा नाही, दोन ते तीन मिनिटांमध्ये पूर्णपणे तो शिजून होईल. त्यामध्ये व्यवस्थित ढवळत राहायचं आहे, जेणेकरून तो कांदा जो आहे तो खाली चिकटणार नाही आणि व्यवस्थित त्याला पाणी सुटेल. पण त्यामध्ये फायनली घातला आहे टोमॅटो. टोमॅटो सगळ्यात उशिरा घातला आहे, याचं कारण टोमॅटो शिजायला जो आहे तो कमी वेळ लागतो, पटकन शिजतो, त्यामुळे आपण सगळ्यात उशिरा त्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे. परत एक दोन तीन मिनिटं आपण त्याला वाफेवरती परत शिजवायला ठेवणार आहोत. काल जे आपण अळू बघितलं होतं ते आपण पूर्ण शिजवून घेतलेलं आहे, जेणेकरून बनवायला उशीर होणार नाही. इथे पण आहे आणि या टोपामध्ये पण थोडंसं आपण शिजवून घेतलेलं अळू आहे, म्हणजे ते पूर्णपणे शिजवून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला जास्त टाईम जाणार नाही. तर हे जे अळू आहे ना, याला चार शिट्या काढलेल्या आहेत आणि एक पेला पाणी टाकून चार शिट्या काढून घ्यायच्या आहेत. नंतर ते अशा प्रकारे तयार होईल, रेडी होईल. त्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहोत. एक चमचा हळद आपण त्यामध्ये घातली आणि त्यानंतर आपण त्यामध्ये घरगुती मसाला घालणार आहोत. तर मस्तपैकी जरा कलर येईपर्यंत शिजायचं आहे. आणि हा आहे आपला मालवणी घरगुती मसाला, जो आपण घरगुती पद्धतीमध्ये बनवला आहे. नेक्स्ट टाईम व्हिडिओ बनवायची संधी मिळाली तर नक्कीच या मसाल्याची पण रेसिपी मी तुमच्यापर्यंत टाकेन की मालवणी पद्धतीमध्ये घरगुती मसाला कसा बनवतात. आपल्या चवीनुसार आपण मसाला टाकून घ्यायचा आहे. आपण चार चार टेबलस्पून टाकला आहे आणि हे आता मिक्स करून व्यवस्थित घ्यायचं आहे.
आणि गॅस लो फ्लेममध्ये ठेवायचा, जास्त करून हाय फ्लेममध्ये ठेवायचा नाही आहे, जेणेकरून कांदा जो आपला आहे तो करपणार नाही. त्यानंतर आपण आता त्यामध्ये जे अळू मगाशी कुकरमध्ये शिजवून घेतलं होतं, चार शिट्ट्या काढून घेतल्या होत्या, ते आता अळू त्यामध्ये आपण टाकतोय. हे पूर्ण अळू जे आपण काल कापून घेतलं होतं, त्यानंतर धुवून स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि त्यानंतर कुकरमध्ये चार शिट्ट्या काढून घेतल्या होत्या, ते अळू आपण त्यामध्ये आता फायनली टाकलोय. जो महत्त्वाचा भाग आहे या रेसिपीचा तो आपण त्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि आता हळूहळू स्टेप बाय स्टेप अजून काही गोष्टी त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत. छोले चणे टाकून घेतोय पहिल्यांदा, नंतर आपण त्यामध्ये शेंगदाणे ॲड करतोय आणि त्यानंतर आतमध्ये जातील कणसं, जी मक्याची कणसं पण आपण उकडून घेतलेली आहेत ती पण त्यामध्ये आपण ॲड केलेली आहेत. तर हे सगळं मिक्सअप करून घ्यायचं आहे व्यवस्थित, एकजीव झालं पाहिजे, कारण कणसं आहेत त्यामुळे थोडा वेळ लागतो, व्यवस्थित चमचा फिरत नाही आहे किंवा त्याच्यामुळे व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे.
पंधरा मिनिट.
आपण चिंच टाकतोय जी आपण फुगत घातलेली होती व्यवस्थित, त्यामुळे त्याला एक वेगळा फ्लेवर येईल. आणि आता त्यामध्ये आपण गूळ पण टाकतोय. गूळ आणि चिंच पण टाकून झालेले, जेवढ्या सगळ्या काही गोष्टी होत्या त्या आपण त्यामध्ये ॲड करून घेतलेल्या आहेत.
नाही, अजून खोबरा.
एक शेवटची गोष्ट त्याच्यामध्ये ॲड करायची राहिली ते म्हणजे आहे आपल्या malvani जेवणामध्ये मोस्टली ज्याचा वापर होतो ते म्हणजे खोबरं. आता हे खोबरं आपण वाटण काढून घेतलेलं आहे. नॉर्मली खोबरं आपण फक्त मिक्सरला लावून घेतलेलं आहे, ते आपण त्यामध्ये ॲड करतोय. मित्रांनो शेवटची आणि महत्त्वाची याच्यामध्ये गोष्ट ॲड करतोय ते म्हणजे आपलं आहे मीठ, जे प्रत्येक जेवणामध्ये चव आणण्याचं काम करतं तेच महत्त्वाचं मीठ आहे, ते सगळ्यात शेवट आपण त्यामध्ये ॲड करतोय. आणि यानंतर आपण मित्रांनो एक दहा ते पंधरा मिनटं लो फ्लेमवरती शिजवणार आहोत आणि झाल त्यानंतर आपलं अळू म्हणून तयार होणार आहे. तर मित्रांनो एक दहा ते पंधरा मिनिटानंतर आपलं जे अळू आहे घरगुती पद्धतीमध्ये आपण बनवलं आहे आणि एवढ्यात एवढ्यात सुंदर असा सुगंध येतो ना, याला कधी एकदा खातोय असं झालं आहे. पण मित्रांनो मी टेस्ट करू शकत नाही, कारण याचं कारण असं आहे की आज आहे मंगळवार आणि मंगळवारी माझा उपवास होतो, त्यामुळे मी रात्री टेस्ट करेन आणि तुम्हाला सांगेन की हे अळू आजचं कसं झालं होतं. तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत कंटिन्युअसली येत राहतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.